नवीन वर्षाच्या सुरुवातीला E P F O म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या कोट्यवधी सदस्यांसाठी काही मोठे उपयोगी बदल केले आहेत. या बदलांचा उद्देश आहे डिजिटल प्रक्रियांना प्रोत्साहन देणं, पारदर्शकता वाढवणं आणि कामकाज अधिक सुलभ करणं. या नवीन बदलांमुळे अनेक पी एफच्या अनेक गोष्टी अधिक सोप्या होणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत E P F O मध्ये झालेले पाच महत्त्वाचे अपडेट्स, जे प्रत्येक कर्मचाऱ्याने नक्कीच जाणून घेतले पाहिजेत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. प्रोफाइल अपडेट आता अगदी सहज, कागदपत्रांशिवाय. आता E P F Oचं प्रोफाइल अपडेट करणं म्हणजे डोंगर उचलणं राहिलेलं नाही. जर तुमचं यू ए एन म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर आधार कार्डशी जोडलेला असेल तर तुम्ही नाव, जन्मतारीख, लिंग, नागरिकत्व, वैवाहिक स्थिती, पालकांची माहिती आणि नोकरीच्या तारखा अगदी सहज ऑनलाईन अपडेट करू शकता, तेही कोणताही दस्तावेज न देता. फक्त लक्षात ठेवा, जर यू ए एन एक ऑक्टोबर दोन हजार सतराच्या आधीचा असेल तर काही अपडेटसाठी नियोक्त्यांची संमती लागू शकते. PF Transfer, नोकरी बदलताना आता त्रास नाही. पूर्वी नोकरी बदलल्यावर PF Transfer करणं म्हणजे एक मोठा त्रास होता, पण आता पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा पासून ही प्रक्रिया अधिक सुलभ झाली आहे. काही प्रकरणांमध्ये आता जुन्या किंवा नवीन नियोक्त्यांची परवानगी सुद्धा लागणार नाही. ट्रान्सफर कधी शक्य आहे? एकाच यू ए एनशी लिंक असलेले सदस्य I D, दोन वेगवेगळे यू ए एन असले तरी जर आधारशी लिंक आणि माहिती जुळत असेल, जुनं आणि नवीन यू ए एन असून माहिती समान असेल तरीही. जॉइंट डिक्लेरेशन आता पूर्णपणे डिजिटल. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून E P F O ने जॉईंट डिक्लेरेशनसाठी नवीन मार्गदर्शक नियम लागू केले आहेत. आता सदस्य तीन गटात विभागले जातात. ज्यांचे यू एन आधारवर आधारित आहेत ते ऑनलाईन पद्धतीने जॉईंट डिक्लेरेशन करू शकतात. ज्यांचे यू एन जुने आहेत परंतु आधारने सत्यापित आहे ते देखील ऑनलाईन पद्धतीने जॉईंट डिक्लेरेशन करू शकतात. ज्यांचं यू एन नाही, आधार नाही किंवा सदस्याचा मृत्यू झाला असेल अशांसाठी मात्र प्रत्यक्षात जॉईंट डिक्लेरेशन प्रक्रिया लागू असेल. जर आधारची तपासणी झालेली असेल तर ऑनलाईन प्रक्रिया अगदी सोप्या पद्धतीने करता येईल. पेन्शनसाठी केंद्रीकृत नवी प्रणाली लागू. एक जानेवारीपासून E P F O ने सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टम लागू केला आहे. म्हणजे आता पेन्शन थेट N P C I platform मार्फत कोणत्याही बँकेत जमा होईल. त्यामुळे आता प्रादेशिक कार्यालयातील विलंब आणि गोंधळ टाळता येणार आहे. फक्त यू ए एन आणि आधार लिंक असणं गरजेचं आहे. उच्च पेन्शनसाठी स्पष्ट धोरण. आता उच्च पगाराच्या आधारावर पेन्शन घेणाऱ्या किंवा घेऊ इच्छिणाऱ्या सदस्यांसाठी धोरण देखील स्पष्ट केले आहे. सर्वांसाठी पेन्शनची गणना एकसारखी असेल. ट्रस्टद्वारे चालवलेल्या संस्थांना नियमाचं पूर्ण पालन करावं लागेल. थकबाकी जमा व वसुली यांची स्वतंत्र व्यवस्था असेल आणि अर्थातच कायदेशीरता व पारदर्शकता राखली जाईल.
तर मंडळी, हे होते E P F Oचे पाच महत्त्वाचे अपडेट्स जे प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. डिजिटल युगात हे बदल खूपच सोयीचे आणि पारदर्शक आहेत आणि तुमचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकत आहे. या पाच मोठ्या बदलांमुळे E P F Oचे व्यवहार आता अधिक डिजिटल, पारदर्शक आणि कर्मचारी केंद्रित झाले आहेत. प्रोफाइल अपडेट करणे, PF Transfer करणे, पेन्शन प्रक्रियेत सहभागी होणे हे सगळंच आता अगदी एका क्लिकमध्ये शक्य आहे. जर तुम्ही नोकरदार असाल आणि तुमचंही पी एफचं काम खोळंबलं असेल तर लवकर नव्या नियमाचा उपयोग करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.